तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. आज म्हणजे चोळण्यासाठी आणि आयुर्वेदिक औषध नेण्यासाठी गुंजेगाववरून आलेले आहेत. आता म्हणजे ह्याला आरवाडीला असतात आणि दुसरी कुठं असते? हुनूरला. म्हणजे आता भरपूर ह्यांना प्रवास असतो. किती किलोमीटर आहे साधारण?
होनूर आहे 35-40 किलोमीटर आहे.
35-40 किलोमीटर जाऊन येऊन करते. म्हणजे साधारण 35-40 म्हणजे 80 किलोमीटर जाऊन येऊन असते यांना. तरी पण म्हणजे त्यामुळं जरा थोडी चमकलेली होती, उकळल्यासारखं, म्हणजे ह्याला जरा ती गोळा बाहेर आल्यासारखं झालं. किती किलोमीटर आलाय साधारण? 60 किलोमीटर आलाय. काय होतोय प्रॉब्लेम यांना?
ती जरा लचकत होता, गोळा आलता पायाला थोडा.
पायाला गोळा आलता आणि ह्याला जरा छाती भरली.
भरली.
म्हणजे काय काय वाटलं तुम्हाला चोळल्यानंतर? काय फ्रेश मोकळी झाल्यासारखं वाटतंय का?
होय.
बर. काय काय नाव आहे बैलांचं आपले?
ही राजा वशा.
राजन वशा. तर मित्रांनो, आपले देखील जनावरला काय चमकणे, मुरगळणे, मार लागणे किंवा क्रॅक होणे किंवा निमोनिया, कावीळ, गोचिडताप किंवा लोखंड खाण्याचा प्रॉब्लेम, दगडी मस्टडी, म्हणजे हर एक प्रॉब्लेम असतो. तर 101 हजारावरती खास आयुर्वेदिक रामबाण औषध देखील उपलब्ध आहे. तर ह्या संदर्भात नक्कीच आवर्जून संपर्क करा. खूप खूप धन्यवाद.